प्रधानमंत्री आवास योजनेतील घरे आता सौर ऊर्जेवर, मुख्यमंत्री फडणवीस. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर होणारी प्रत्येक घरे सौर ऊर्जेवर आधारित करण्यात येणार आहेत, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. राज्यातील किमान तेरा लाख घरकुलांसाठी मंजुरी प्रक्रिया सुरू असून लाभार्थ्यांना पहिला हप्ता म्हणून रुपये चारशे पन्नास कोटींचा निधी लवकरच वितरित केला जाईल, असेही त्यांनी सांगितले. महाआवास अभियानाच्या माध्यमातून गतिमान अंमलबजावणी, ग्रामीण गृहनिर्माण योजना प्रभावी आणि दर्जेदाररित्या राबवण्यासाठी महाआवास अभियान हाती घेण्यात येणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या योजनेला लोकसहभागाचा घटक समाविष्ट करून अंमलबजावणी गतिमान करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ग्रामीण रस्त्यांसाठी सिमेंट रस्त्यांची निर्मिती अनिवार्य. ग्रामीण भागातील रस्त्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी सिमेंटचेच रस्ते तयार करावेत, अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी केली. तसेच प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि पाणंद रस्त्यांसाठी नव्या निकषांची आखणी करावी, अशी सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिली आहे. कोकणातील साकव आणि पाणंद रस्त्यांची कामे त्वरित पूर्ण करण्याचे निर्देशही देण्यात आले. ग्रामविकास योजनांचा शंभर दिवसांचा आराखडा. राज्यातील विविध ग्रामविकास योजना जसे की राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, रस्ते व पूल दुरुस्ती तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रा स्थळ योजना प्रभावीपणे राबवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांच्या कालावधीत या योजना गतिमान करण्याच्या सूचना केल्या आहेत. बैठकीतील उपस्थित मान्यवर. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या या आढावा बैठकीस मंत्री धनंजय मुंडे, आशिष शेलार, जयकुमार गोरे, सुजाता सौनिक, विकास खारगे यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी ग्रामीण विकास आणि गृहनिर्माण क्षेत्रात शाश्वत ऊर्जा, दर्जेदार रस्ते आणि पारदर्शक अंमलबजावणीवर भर देत ग्रामीण भागाचे परिवर्तन घडवण्याचा निर्धार व्यक्त केला. स्वातंत्र्य न्यूज मुंबई, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.